नेमकं हा पोलीस फोर्स आहे तरी कशासाठी? आमच्या सुरक्षासाठी का आम्हाला दहशत दाखवण्यासाठी? कोटीच्या संख्येने मराठे घुसलेत मुंबईमध्ये. कोटीच्या संख्येने मराठे घुसलेत मुंबईमध्ये. मराठे घुसतायत मुंबईमध्ये. आम्ही शांततेने आलो आणि शांततेने जाणार. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांसोबत मराठे मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. कोटीच्या संख्येने मराठे. थांबा, थांबा. पाहू शकतो आपण. दादांना निरोप द्या पहिले. कुठून जायचंय?
अहो, हे हा मार्ग.
थांब, थांबा ना. एक मिनिट, एक मिनिट.